माऊली ज्ञानोबारायांच्या सान्निध्यामध्ये कोण आलं? रेडा आला. माणसाचा तर उद्धार केलाच, पण या जो रेडा चालत असताना रस्त्याने त्याला कुठलंही काहीही कळत नाही, किती मारलं तरी तो बाजूला सरत नाही, अशा रेड्याचा सुद्धा कोणी उद्धार केलेला आहे तर माऊली ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला सुद्धा वेद बोलावला लागलेले आहेत. त्यालाच
रेड्या मुखी वेद बोलविला गर्भ तुझ्याचा हरविला.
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 शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
रेड्यामुखी वेद बोलविला गर्भ दुजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. अहो 5 वर्षाची चिमुकली मुक्ता, तिला भूक लागली ना, म्हणून ज्ञानदादा कुठे जातात? आळंदीमध्ये, सिद्धपीठामधून आळंदीमध्ये जातात आणि आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी काखेमध्ये झोळी अडकतात आणि मधुकरी मागण्यासाठी जातात. मला एक भाकरीचे पीठ देता का हो? माझी बहीण चिमुकली मुक्ता 6 दिवस झालं पोटामध्ये तिचा अन्नाचा कण नाही. मुक्ताला खूप भूक लागली म्हणून ते पीठ घेऊन सिद्धपीठावरती येत असताना मध्येच त्यांना विसोबा काकाने अडवावं आणि विसोबा काकाने अडवल्यानंतर ते ज्ञानोबारायांकडलं जे पीठ आहे ना महाराज, ते हिसकून घ्यावं. का रे ज्ञान्या, तुला सांगितलं होतं ना किती वेळा आळंदीमध्ये फिरतो, जर पुन्हा माझ्यासमोर माझ्या नजरेसमोर दिसला ना ज्ञान्या, माझ्या इतकं वाईट नाही याद्राक, आळंदीमध्ये तू पुन्हा मला दिसायचं नाही. ज्ञानदादाला त्या विसोबा काकाने अडवावं आणि काखेमधली झोळी हिसकून घ्यावी आणि ते पीठ माती मिक्स करावं. माती मिक्स करून पुन्हा पाण्यामध्ये बुडवावं. का जे माती मिक्स पीठ केलेलं आहे ते पुन्हा घेतील आणि पुन्हा चाळून खातील, यांची भूक भागन. इतकं त्या विसोबा काकाने ज्ञानोबारायांना काय दिलेलं आहे? खूप त्रास दिलेला आहे. ज्ञानोबारायांनी जर डोळे उघडले असते ना महाराज, तर विसोबा काका जागेवर भस्म झाले असते. एवढं ज्ञानोबारायांचं सामर्थ्य होतं. ज्ञानोबारायांनी चालत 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 सिद्धपीठाचा रस्ता पकडावा आणि ताटीचा दरवाजा लावून घ्यावा आणि त्या आतमध्ये रडत बसावं. ज्ञानोबारायांनी जर डोळे उघडले असते ना महाराज, ते विसोबा काकांचं काय झालं असतं काय नाही.
हो, कळालं सुद्धा नसतं. ज्ञानदादा म्हणतात, अरे मी कशाचा ज्ञानेश्वर, मी कशाचा ज्ञानदेव. लोक साधा आपल्याला पीठ सुद्धा मिळवून देणार, आपल्या जीवनामध्ये काहीही जगण्यामध्ये अर्थ नाही. त्याच ठिकाणी सिद्धपीठामध्ये दरवाजा लावून ज्ञानोबारायांनी रडत बसावं. पण चिमुकली मुक्ता म्हणते, ज्ञानदादा तुम्ही कोण आहात? योगी आहात, योगी.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा.
चिमुकली
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा.
चिमुकली मुक्ता, 6 दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. दरवाजा लावून घ्यावा आणि ज्ञानोबारायांनी घरामध्ये बसावं. ताटीचा दरवाजा लाव शोभत नाही ज्ञानदादा, शोभत नाहीये. तुम्ही योगी आहात ना, जे जगाचे अपराध सहन करतात ना त्यांना कोण म्हटलेलं आहे? त्यांना योगी म्हटलेला आहे, योगी. ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये ज्ञानोबारायांना खूप त्रास झालेला आहे, खूप त्रास झालेला आहे. ज्यांच्या तारुण्यामध्ये ज्यांचे आई वडील गेले ना त्यांना सर्वांना माहीत आहे हा समाज किती त्रास देत असतो, खूप त्रास देतो महाराज. ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये आईही नाही, वडीलही नाहीत महाराज. इतका भयंकर कुणाला त्रास झालेला आहे तर ज्ञानोबारायांना खूप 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 त्रास झालेला आहे.
ऐका ऐका, ही चिमुकली मुक्ता ज्ञानोबारायांची समजूत घालते. ज्ञाना दादा, जर हे झाड जर मोडलं ना तर सांगा ना, आम्ही कुणाच्या सावलीला बसावं, आम्ही कुणाकडे पाहून जगावं? तुम्ही कोण आहात? तर आमच्या भावंडाचा आधार कोण आहात ना ज्ञानदादा? तुम्ही आमच्या भावंडाचा कोण आहात? तर तुम्ही आधार आहात आहात. तुम्ही काय करा, तुमच्या मनामधलं तुम्ही सर्व पाठीमागे सारा, सर्व पाठीमागे सारा, राग दोष. तुम्ही योगी आहात. तुम्हाला सर्व काय करावं लागेल तर सहन करावं लागेल, सहन. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटे उघडा ज्ञानेश्वरा.
हे माऊली
ऐका ऐका ऐका, ज्ञानोबारायांना असताना बघा किती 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 त्रास झालेला आहे. हळूच हळूच असताना ज्ञानोबारायांना कोणी आळंदीमध्ये असताना फिरू दिलं नाही. आणि आता आळंदीमध्ये शिवण्यासाठी त्या समाधीला किती 2-2 किलोमीटरच्या रांगा आहेत, रांगा असताना त्या ज्ञानोबारायांना आणि त्यांच्या भावंडांना शिवलं की काय होतंय? पाप होतंय, पाप. हा वाजा, पाप होतंय महाराज. आणि आता त्याच भावंडांना शिवलं की काय होतंय? आपल्या ठिकाणचं सर्व पाप काय होतंय तर नाहीसं होतंय. असताना ज्ञानोबारायांना कोणी आळंदीमध्ये मधुकरी मागू दिली नाही. आणि आता ज्ञानोबारायांना नैवेद्य कशाच्या ताटामध्ये आहे? सोन्याच्या ताटामध्ये नैवेद्य आहे. असताना ज्ञानोबारायांना कोणी आळंदीमध्ये आणि त्या इंद्रायणीमध्ये स्नान करू दिलं नाही. का तर इंद्रायणी बाटन. आणि आता त्याच ज्ञानोबारायांना काय आहे तर पंचामृताचा अभिषेक आहे, अभिषेक. असताना ज्ञानोबारायांना कोणी न्याय मिळू दिला नाही. आणि आता आपल्यावरती अन्याय झाले की आपण कुठे जातोय तर आळंदीमध्ये न्याय मागण्यासाठी माऊली ज्ञानोबारायांकडे जातोय. असताना ज्ञानोबारायांना कोणी मधुकरी मागण्यासाठी दारामध्ये उभा राहू दिलं नाहीये. आणि आता प्रत्येकाला वाटतं की ज्ञानोबाराय माझ्या घराघरामध्ये यावे. तेव्हा तेच होते. समाज गेल्यानंतर स्वीकार करत असतो महाराज, असल्यावर कोणी स्वीकार करत नाही. मी सांगून जाईन तुम्हाला, आम्ही आळंदीमध्ये असताना आम्ही कीर्तन शिकलो हा आम्हाला मोठेपणा नाहीये. आम्ही गायनकला शिकलो हा आम्हाला मोठेपणा नाहीये. आम्ही मृदंग कला शिकलो हा आम्हाला मोठेपणा नाहीये. पण माऊली ज्ञानोबारायांच्या नंतर आम्हाला मधुकरी खाण्यासाठी मिळाली ना, तर हा आमच्या आयुष्यातला काय आहे, मोठेपणा आहे, मोठेपणा. म्हणून ती मुक्ता ज्ञानोबारायांची समजूत घालते आणि ज्ञानदादाला म्हणते, तुम्ही योगी आहात, योगी.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे
अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, योगी
साहे पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मना, पावन मना, पावन मना.
योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वणी, संती सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्रे झाला क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ही ज्ञानोबारांची समजूत घालणारी कोण आहे? ते तर ती 5 वर्षाची चिमुकली मुक्ता आहे महाराज. ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐशे बोलत चालत दोघे आले गंग्यात. ज्ञानोबाच्या पायी मिठी मारी गंगाबाई, नामा म्हणे सोडाबाई, ज्ञानदेव सर्व ठाई. ज्ञानोबाराय तुम्ही सर्व ठिकाणी आहात. ज्ञानोबारांच्या पायाला त्या गंगाबाईने सुद्धा काय करावी, मिठी घालावी महाराज. एवढा ज्ञानोबारांचा काय होतं, सामर्थ्य होतं, एवढा अधिकार होता. अहो माऊली ज्ञानोबारायांनी काय केली, जड जीव भिंत चालवली. जो दगड एका जागी असतो तो कधी हलत नाही. त्या दगडाला पाजर फोडणारे सुद्धा कोण आहेत ना महाराज, माऊली ज्ञानोबाराय आहेत. एक वेळेस असा प्रसंग घडला की ज्ञानोबाराय, मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्ती दादा चौघेही भावंडे समाधी आपल्या जड जीव भिंतीवरती बसलेत. आणि बसल्यानंतर समोरून कोण आलेला आहे, वाघावरून कोण आलेला आहे महाराज, चांगदेव महाराज आले. चांगदेव महाराजांना एवढा गर्व झाला. चांगदेव महाराज म्हणू लागले, ही कुठं दगडाची भिंत चालत असते का? हा वेडा झाला का काय? दगडाची भिंत चालत नसते. ज्ञानोबारायांनी त्या चांगदेवाचे शब्द ऐकले आणि शब्द ऐकल्यानंतर बघा, जीवनामध्ये कधी गर्व नसू नये माणसाला. म्हणतात ना, गर्वाचं घर काय असतं, खाली असतं, ही आपल्याला मन माहिती आहे. तुकोबारा सांगतात की गर्व होता ताठा, जातो यमपंते वाटा, तुका म्हणे थोरपणे नरक होती अभिमाने. अरे अभिमानाने सुद्धा काय करावं लागतो, आपल्याला नरक भोगावा लागतो. आणि चौघेही भावंडे काय झालेले आहेत, त्या भिंतीवरती बसलेले आहेत. आणि ज्ञानोबारायांनी नुसतं म्हणावं, चाल बाई भिंती चाल. ज्या प्रकारे हवेमधून विमान पळतं वाहतं,
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, हरली चांगयाची भ्रांती, हरली चांगयाची भ्रांती.
भीती हरली चांगयाची भ्रांती, हरली चांगयाची भ्रांती, हरली चांगयाची भ्रांती.
हरली
ज्या प्रकारे पाण्यामधून जशी जहाज वाहत राहते त्या प्रकारे ज्ञानोबारायांनी नुसता शब्द टाकला आणि भिंत सार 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 अशी चालायला लागली. चालविली जड भिंती. महाराजांनी आता सुंदर प्रमाण दिलेलं आहे. ती भिंत सुद्धा काय झाली? चालू लागली. आणि चालायला लागल्यानंतर त्या वाघावरतून चांगदेव महाराज उतरले आणि उतरल्यानंतर ज्ञानोबारायांच्या चरणावरती साष्टांग दंडवत केलं, प्रणिपात केला. ज्ञानोबाराय, तुमचा अधिकार खूप मोठा आहे. ज्ञानदादा, तुमचा अधिकार मला समजू शकला नाही असं कोण म्हणतं? तर चांगदेव महाराज सांगतात की मी 1400 वर्षे जगलो पण कोरा राहिलो. तेव्हा ज्ञानोबाराय म्हणतात, अरे कोरं पत्र ही कधी कामाला येत असतं, लिहिलेलं अर्धवट कधी कामाला येत नसतं. अरे चांगदेवा, तुझं काही चुकलंच नाही तर तुला काय क्षमा काय माफ करावं, तुझं काही चुकलेलं नाही. कोण सांगतं असं? तर ज्ञानोबाराय सांगतं.